नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत हिंगणी शिवारामध्ये आणि इथले जे शेतकरी आहेत तर यांच्या बागेची पहिली परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय ही त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहेत. परंतु प प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊ. आपलं नाव?
नमस्कार, मी नामदेव प्रकाश पोकळे, राहणार हिंगणी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मित्रांनो, ह्या झाडाची अवस्था जवळजवळ सहा महिन्यापूर्वी एकदम पिवळे झाडं होते, परंतु आज या झाडामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे आणि तो कशा पद्धतीत झाला, यांनी कसं स्टेटमेंट केलं हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकणार आहेत. नेमकं या झाडाची पहिली पोझिशन काय होती, कसे ग्रेनरी किती होती किंवा पिवळेपणा या झाडामध्ये किती होता, तुम्हाला कसं वाटत होतं पहिला भाग?
गेल्या सहा महिन्यापूर्वी झाडं ज्यावेळेस आम्ही फोडले होते किंवा त्याच्या अगोदरची जी परिस्थिती होती ती परिस्थिती अशी होती, झाडाने पूर्णपैकी सत्तर टक्क्यापर्यंत काडी होती आणि तीस टक्के पान राहिलं होतं फक्त झाडाला.
हम्म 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 झाडाला फक्त तीस टक्के पाल्याची संख्या राहिली होती.
पिवळा, हा पन्नास टक्के तर जे पान राहिलं होतं त्याच्यामधून पिवळं पान होतं जास्त.
हा, हो हो हो.
गेल्या सहा महिन्यापूर्वी KRUSHIGATHA चॅनलवाल्यांची म्हणजे दुकानदारांची किंवा सुरेश भाऊ पोकळे यांची माझी भेट झाली.
हम्म हम्म
भेटल्याच नंतर त्यांना बगीच्यामध्ये आणलं, त्यांना दाखवण्यात आलं. दाखवल्याच नंतर त्यांनी जी काही ट्रीटमेंट जशाप्रमाणे सांगितली त्याप्रमाणे मी पुढील प्रकारे ट्रीटमेंट केली आणि गेल्या सहा महिन्यापूर्वीच्या झाडामध्ये आणि आजच्या झाडामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हम्म. आज ही बाग जर पाहिली आज तर आम्हाला पण खूप आनंद होतो, कारण आपण जे स्टेटमेंट झाडांना दिली तर त्याचे एवढे सुंदर रिझल्ट आपल्याला भेटते ना असं वाटलं नव्हतं. परंतु ह्या बागेमध्ये आज परत पुन्हा एकदा एक चार पाच महिन्यापूर्वी आलतो आणि आज ही झाडं आम्हाला स्वतःलाच ओळखू येणार की इतकी ग्रेनरी या झाडावर आलेली. परत या झाडामध्ये जी झाडं पिवळी होती, एकदम पिवळसर पडलेली होती आणि जी जा जाणारी झाडं म्हणजे पिवळी पडून जाणारी झाडं जी होती तर ती आज पुन्हा एकदा परत नव्याने आपल्या फळं धरण्यासाठी तयार झालेली आहेत. आता जी झाडं तुमची एकदम खराब झालेली होती किंवा जाण्यासारखी होती, आता त्याच्यानंतर आपण जे स्टेटमेंट केले त्याच्यानंतर त्यांना काय फरक पडला?
आज बघायला जर गेलं तर ते झाड असं लक्षात देखील येत नाही. गेलं तर ते झाड असं कोणी म्हणणार नाही हे झाड गेलेलं होतं आणि आज त्याला ट्रीटमेंट करून इथपर्यंत आणलेलं.
म्हणजे एकदम मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की ज्या झाडाचा रूट झोन खराब होता किंवा ज्यांना डीग येत होता आणि त्याच्यानंतर ही झाडं पूर्णपणे पिवळी पडली होती आणि जवळजवळ यांच्यावर सत्तर टक्के काडी होती आणि ती झाडं परत आज माल धरण्यासाठी किंवा आपण परत आंब्या बहारासाठी तयार करून घेतलेली आहेत आणि एकदम ती झाडं आज या बागेमध्ये मिसळून गेलेली आहेत. म्हणजे एकदम ग्रेनरी आलेली आहे, नवीन पालवी फुटलेली आहे आणि हिरवीगार झाडं आज त्या या ठिकाणी उभी आहेत. आता या बागेबद्दल किंवा कृषी गाथाचं जे नियोजन आहे याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे समाधानी आहेत का?
समाधानी म्हणजे असं आहे किंवा काय म्हणतात ना, एखादा माणूस जर पाण्यामध्ये बुडत असेल तर कृषी गाथावाल्यांनी किंवा दुकानदारांनी समोरच्या व्यक्तीला पाण्यामध्ये बुडणाऱ्याला वर हात देऊन काढणे, तशा प्रकारे कुठे का कृषी गाथावाल्यांनी मला मदत केलेली, त्यामुळे कृषी गाथावाल्यांचे खूप खूप धन्यवाद.
हम्म हम्म हो हो हो.
आणि प्रत्येक शेतकऱ्याला एवढीच विनंती, कृषी गाथावाल्यांकडून मार्गदर्शन घ्यावं किंवा त्यांना देखील आपला प्रत्येकाचा बगीचा दाखवून त्यांच्याकडून मार्गदर्शन असेल किंवा खत औषध असतील या स्वरूपात त्यांच्याकडून मदत मागावी.
मित्रांनो, तसं काही नाही आहे की एखाद्या दुकानदाराकडं दुकान आहे किंवा आमच्याकडं दुकान आहे आणि तुम्ही खतं औषधं आमच्याकडूनच घ्यायला पाहिजे असं काही नाही. मुद्दा असा आहे की तुमच्या जर झाडावरती काही जर प्रॉब्लेम असेल, तुम्ही जर आम्हाला कॉल केला, कारण आम्ही गेली दोन वर्षापासून हेच काम करतोय की शेतकऱ्याच्या बागेवरती फ्री व्हिजिट आणि त्यांना मार्गदर्शन, ज्यांना मोसंबी शेतीविषयी खूप अधुरी माहिती आहे तर ती माहिती पुरवण्याचं काम आणि त्यांच्या झाडावरती फळं कशी चांगल्या प्रकारे लागले जातील किंवा झाडं कशी चांगली राहतील याच्यासाठी आम्ही गेले दोन वर्ष मी आणि माझे सहकारी नंदकिशोर काम करतोय. तर इतर आतापर्यंत जेवढ्या पण बागावर आम्ही स्टेटमेंट केलेली आहे, या- येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणारच आहेत की आम्ही कोणते कोणते बाग एकदम व्यवस्थितरित्या हँडल केलेले आहेत. म्हणजे ज्या बागेवरती फळं नव्हते त्या बागेवरती फळं आणलेत, ज्या बागा पिवळ्या पडलेल्या आहेत त्या बागा ग्रेनरीवर आलेल्या आहेत, ज्या बागेवरती को- कोणाच्या डिंकाची समस्या असेल किंवा कोणाची अजून इतर समस्या असेल तर ते आम्ही दूर कर- करण्याचा प्रयत्न केलेले आहे. ज्यांनी पाणी अधुरं देत होते त्यांना पाणी देऊन झाडाची तब्येत व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा ज्यांचं पाणी जास्त होत होतं तर त्यांना पाणी कसं द्यायचं याचं पूर्ण नियोजन आम्ही आतापर्यंत सांगत आलेलो आहे. मुद्दा एवढाच आहे की तुम्हाला जर काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला बिनधास्त कॉल करू शकता. दुकानदार ह्या नात्याने नाही पण एक शेतकरी ह्या नात्याने तुम्हाला तुम्ही आम्हाला कॉल जर केला तर आम्ही तुमच्या बागेवर येऊन नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. आणि नामदेव भाऊ, तुम्ही जे आमच्या कृषीगाथाबद्दल थोडीशी वाहवा केली त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि याच्यानंतर तुमच्या बागेवरती चांगल्यात चांगला माल कसा लागन आणि बाग तुमची चांगली कशी ठेवता येईल यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.